नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता रिया आणि रवीचं ऑफिशियली लग्न झालेलं असून सुद्धा निरूपा रियाला घरी नांदवायला तयार नसते. त्यासाठी आता मीरा थेट निरूपाला म्हणत असते, बाईसाहेब हे जे काही तुम्ही वागताय ना हे चुकीचं वागताय. लक्षात ठेवा, रवी भाऊजींशी रियाचं ऑफिशियली लग्न झालंय म्हणजे कायद्याने, तर तुम्हाला तिला घरी नांदवावंच लागेल, नाहीतर पोलीस तक्रार झाली ना तर तुम्हाला खूप भारी पडेल. त्यावर आता निरूपा म्हणत असते, ए फुलवाली, दीड दमडीची आहेस ना तू, मग त्याचप्रमाणे वाग. डायरेक्ट पोलिसाची धमकी देतेस तू मला, आणि तेही मला मला ओळखत नाहीस तू. त्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, तुम्हाला ओळखण्याचा प्रश्नच येत नाही, चांगलं ओळखलं मी तुम्हाला, तुम्ही फक्त पैशाला हपापलेले आहात. तुम्हाला पैसा दिसला की तुम्ही त्या मागे मागे असता. लक्षात ठेवा, आता जर तुम्ही निमूटपणे रियाला या घरी येऊ नाही दिलं ना तर मात्र संध्याकाळी थेट पोलीस तुमच्या इथे हजर असतील आणि तुम्हाला तुरुंगात टाकतील. आता मात्र निरूपा घाबरते. ती मनातल्या मनात बोलते, या मीराचं काही खरं नाही, ही बोलते तसं करूनही दाखवते. मी हिला ओपन चॅलेंजही देऊ शकत नाही की जा पोलिसात जा म्हणून, आणि समजा ही गेली तर मात्र संध्याकाळी माझी रवानगी थेट तुरुंगात असू शकते. त्यापेक्षा हिला न नडलेलं बरं, असं आता ही स्वतः निरूपा स्वतःच्या मनाशी बोलत असते. तेवढ्यात आपण पाहतोय आता मीरा आणि निरूपाचा वाद सुरू आहे. हे आता बेडरूममधून देविकाने ऐकलेलं असतं, पण ती मुद्दामून बाहेर आलेली नसते. आता वाद मिटल्यानंतर थेट देविका निरूपाच्या बेडरूममध्ये जाते आणि निरूपाचे कान भरायला सुरुवात करते. देविका म्हणत असते, अहो आई, अहो अशा काय घाबरताय तुम्ही? तुम्ही जर असं नमतं घेतलं ना तर ही मीरा उद्या आपल्या डोक्यावर बसून मीरा वाटेल. त्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, तेवढं सोपं नाही आहे ते. मी आज नमतं घेतलंय त्याला कारण आहे, माझा रवी. हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, म्हणजे? त्यावर निरूपा म्हणत असते, माझ्या रवीलाही त्याची ती बायको रिया या घरात हवी आहे, त्याचं तिच्यावर जीवापाड प्रेम आहे. मग अशा वेळेला मी किती त्याला ताणून ठेवायचं? त्यापेक्षा ती मुलगी घरी आली तर काय हरकत नाही, आपण तिच्याकडून घरातली सगळी कामं करून घेऊ ना. अगं बिनपगारी फुल मोलकरीण भेटेल आपल्याला. काय कसा वाटला माझा प्लॅन? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, अहो आई, मानलं तुम्हाला, खरंच तुमच्यासारखं डोकं ना क्वचितच कोणाला असेल. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा जणू कॉलर टाईट झाल्यासारखं वागत असते. आणि अशातच आपण पाहतोय आता रिया आणि मीराचं फोनवर बोलणं सुरू असतं. त्याच वेळेला रिया म्हणत असते, मीरा वहिनी मला माझ्या सासरी राहायला यायचं आहे, माझ्या हक्काच्या घरात, माझ्या रवीजवळ. त्यावर मीरा म्हणत असते, अगं मग कुणी अडवलंय तुला, ये ना, कसली काळजी करतेस तू, इथे पहाडासारखी मी उभी आहे, नको टेन्शन घेऊस, बिनधास्त ये. हे वाक्य ऐकल्यावर आता रियाला दहा हत्तींचं बळ आलेलं असतं. आणि अशातच आता दुपारची वेळ असते, थेट रिया आता घरात गृहप्रवेश करत असते. त्यावेळेला मीराने रियाचा छान असा गृहप्रवेश करून छान असं ओवाळून तिला घरात घेतलेलं असतं. त्याच वेळेला आता देविका पुढं होते आणि लगेचच आता ती रियाला बोलू लागते, काय गं आलीस, लक्षात ठेव, आत्तापासून या घरात तुलाच राबायचं आहे. आता देविका जे काही बोलत असते ते ऐकून तर रियाच्या डोक्यातच आता तिडीक गेलेली असते. रिया लगेचच बोलत असते, देविका एकच गोष्ट लक्षात ठेव, तुझ्यासारखी भोपळी नाहीये मी, मी साधंसुद्धा ऐकून घेणार नाहीये. तू जे काही बोलतेस ना ते जरा निमूटपणे बोल. तू माझ्या नवऱ्याच्या मोठ्या भावाची बायको आहेस म्हणून तुझा मान ठेवण्याचा प्रयत्न करते मी, पण लक्षात ठेव प्रयत्नच करते मी. माझं जर डोकं फिरलं ना तर मी आईच्यान सांगते कोणालाही ऐकत नाही. ही गोष्ट तू कायम तुझ्या डोक्यात भरून ठेव. त्यावर मात्र आता लगेचच देविका म्हणत असते, ए, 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 काय बोललीस तू, माझ्याशी वाद करणार तू आणि माझ्या डोक्यात डोक्यात भरून ठेव असं म्हणतेस तू. अगं असं बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही, लक्षात ठेव, मला नडण्याचा विचार देखील मनात आणू नको असं देविकाने रियाला म्हणताच रिया म्हणत असते, काय गं, काय करणार तू, काय करणार सांग ना. असं बोलून आता रिया थेट देविकावर हळूहळू धावून जात असते. त्यावर आता देविका म्हणत असते, अगं ए अशी अंगावर काय येतेस. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता रिया म्हणत असते, आता तर मी फक्त अंगावर येते, लक्षात ठेव, डोकं फिरवलंस ना तर तुला शिंगावर घेईल. हे वाक्य ऐकल्यावर मात्र देविका गप गुमान आत निघून जाते. आणि अशातच आता रिया आणि मीरा छान प्रकारे बोलत असतात. या दोघांना बोलताना पाहून लपून बसलेली निरूपा स्वतःशी बोलत असते, या दोघींचं काहीतरी करावं लागणार आहे. जेव्हा ही रिया घरात आली मीराची ताकद वाढलेली आहे. असंच जर या दोघी एकमेकींना चिटकून राहिल्या तर माझं आणि देविकाचं या घरात काहीच चालणार नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट संध्याकाळच्या वेळेला थेट देविकाने आता निरूपाला म्हटलेलं असतं, आई आता तुम्हीच काहीतरी करा, या रियाला काहीतरी मोठं काम सांगा आणि तिला ते नाही जमलं ना का आपण तिची बरोबर मस्ती उतरवूया. आणि अशातच आता निरूपा बोलते, अगदी बरोबर बोलतेस तू. आणि मग निरूपाने रियाला हाक मारलेली असते, ए, इकडे का असं म्हटल्यावर आता रिया लगेचच बोलू लागते, अहो आई माझं नाव रिया आहे, I think तुम्हाला माहितीच असेल, मग नावाने हाक मारायला काय हरकत आहे.
पुढच्या वेळेला जर तुम्ही मला माझ्या नावाने हाक मारलं तर मी तुम्हाला हाक देईन, लक्षात ठेवा, नाहीतर तुम्हाला हाक देणारच नाही मी. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा उठून उभी राहते आणि बोलत असते, ए कसला माज दाखवतेस ग? लग्न करून या घरात आलीस तू, तू तुझ्या बापाकडनं काही आणलेलं नाहीयेस, सोनं नाणं पैसा हुंडा काहीच नाही, त्यामुळे जास्त माज दाखवायचा नाही. त्यावर रिया म्हणत असते, हुंडा? तुम्हाला हुंडा हवाय? फक्त सांगा मला किती हुंडा हवाय तुम्हाला. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा गोंधळते. ती मनातल्या मनात बोलते, ही नक्की मला ऑफर देते का धमकी देते? काय करू, हिला अमाऊंट सांगू का पन्नास लाख रुपये हे देईल का हिचा बाप? असा आता विचार निरूपा करत असते. त्याच वेळेला आता रिया म्हणत असते, हुंडा हवाय ना, बोला ना किती हवाय. त्यावर देविका पुढे येते आणि म्हणत असते, हाय का हिंमत तुझ्यात, आण ना पन्नास लाख रुपये. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट दोन सटासट कानाखाली रियाने देविकाच्या ठेवून दिलेले असतात. आता देविका चांगलीच गार होते आणि लगेचच आता देविका म्हणत असते, तुझी एवढी हिंमत, तू मला मारलास. आणि तेवढ्यात आता देविका रियावर धावून जाणार, तेवढ्यात मीराने देविकाला थोबडवायला सुरुवात केलेली असते. अचानकपणे रिया आणि मीराने मिळून देविकाला चांगलंच थोबडवलेलं असतं आणि त्यामुळे देविका आता कोलमडलेली असते. त्यावर आता निरूपा थोडी घाबरून बोलत असते, तुम्ही दोघे मिळून माझ्या सुनेला मारण्याचा प्रयत्न करताय, लक्षात ठेवा, हे चुकीचं आहे. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, आईसाहेब एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही आता हुंडा मागताय माझ्याकडे, जो कायद्याने गुन्हा आहे मागणं, तुम्हाला थेट पोलिसात टाकण्यात येईल जर मी तक्रार केली तर. हवाय तुम्हाला हुंडा? त्यावर मात्र आता ही निरूपा चांगलीच तोंडात बोटं घालून गप उभी असते. तिलाही कळून चुकलेलं असतं ही रिया चार पुस्तकं जास्त शिकली आहे, हिच्याबरोबर नादाला लागणं योग्य नाही. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, बरं ते जाऊ दे, काही नको आम्हाला, असं बोलून आता थेट निरूपाने तिथून काढता पाय घेतलेला असतो. मित्रांनो, इथे तर हे कन्फर्म आहे की आता रियाच्या नादाला लागणं निरूपा आणि देविकाला येत्या काळामध्ये खूप भारी पडणार आहे. बाकी तुम्हाला आत्ताचा भाग हा कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.